तुमचा ज्या देवतांवरती विश्वास आहे तर त्यांचं नाव लिहायला विसरू नका. तर आपण पुढे जाऊया. बघा, दत्त जयंतीची आपण आवर्जून वाट बघत असतो, कारण या कालावधीमध्ये बऱ्याच जणींना गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. आपल्याकडे लहान मुलं आहेत, आपण जॉब करत आहोत किंवा आपली इतरही काही कारणं असतील, आजारपण किंवा इतर काही गोष्टी, तर त्याच्यामुळे तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर अशा वेळी काय करायला हवं. बघा, 4-5 दिवस शिल्लक राहिलेले आहे. या 4-5 दिवसांमध्ये तुम्हाला जर या कोणत्याच गोष्टी करणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही या 4-5 दिवसांमध्ये जे काही स्वामी चरित्र सारामृत आहे तर त्याचे 21 अध्याय जे आहे ते पठण करायचे आहे. स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर तो सोन्याहून महत्त्वाचा आहे, म्हणजे आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ म्हणून सुद्धा हा ग्रंथ ओळखला जातो. आणि म्हणून जी व्यक्ती याचं पठण या कालावधीमध्ये करते तर त्या व्यक्तीला वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळायला सुरुवात होते, त्याच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात, इच्छा पूर्ण होतात आणि कितीही कठीण संकट असली तरीसुद्धा त्या संकटांतून बाहेर काढण्याची क्षमता त्या ग्रंथामध्ये आहे. आणि म्हणूनच हा ग्रंथ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला जर शक्य असेल तर स्वामी चरित्र सारामृताचा रोज एक पाठ म्हणजेच रोज एक पारायण म्हणजेच रोज 21 अध्याय जे आहे ते तुम्हाला पठण करायचे आहे. आता बऱ्याच जणी यातूनही म्हणतील की ताई आम्हाला हे शक्य होत नाही, कारण बऱ्याच जणींकडे लहान मुलं आहेत, सध्या दिवस खूप छोटा आहे, त्याच्यामध्ये घरातली कामं असेल, लहान मुलं असतील किंवा जॉब असेल आणि इतर गोष्टी करता करता हे स्वामी चरित्र सारामृत आमचं काही पूर्ण होत नाही. तर मग अशा वेळी काय करायचं आहे, तर बघा, स्वामी चरित्र सारामृतातले 3-3 अध्याय जे आहेत, सलग 3-3 अध्याय जे आहे ते आपल्याला वाचायचे आहे. हे सलग 3-3 अध्याय कसे वाचायचे, पहिल्या दिवशी 3, दुसऱ्या दिवशी जे आहेत तर 4, 5, 6 असे करत करत 21 अध्याय जे आहे ते पूर्ण करायचे आहे. आता शेवटच्या दिवशी तुम्ही म्हणाल की जास्त अध्याय राहतात, तर शेवटच्या दिवशी संपूर्ण अध्याय जे आहेत, जे बाकीचे उरलेले 5 असतील 6 असतील तर ते तुम्ही पूर्ण करू शकता. आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही तर बोलला होतात की 21 दिवसांची सेवा करा, 11 दिवसांची सेवा करा, पण बघा मी तुम्हाला हे सांगते, तुम्ही किती सेवा करता यापेक्षा किती मनापासून सेवा करता याला खूप महत्त्व आहे. कारण कसं आहे, मनापासून सेवा केली तर ती नक्की देवतांपर्यंत जाते. आपण किती मनापासून सेवा करतो हे फार महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे किती वेळ आहे याच्यानुसार सुद्धा सेवेचा टाईम जो आहे तो ठरत असतो. आता तुम्ही सेवा जी आहे ती मोठी किंवा छोटी असं काहीच नसतं, सेवा ती सेवा असते आणि ती मनापासून केलेली अतिशय उत्तम असते. त्याच्यामुळे बरेचसे जण असतील तर त्यांना जर आपण असंच म्हणतो की पोटापाण्यासाठी आपण जॉब करतो किंवा आपल्या बेसिक गरजा ज्या आहेत त्या भागवण्यासाठी आपल्याला जॉब करणं गरजेचं आहे. अशावेळी आम्ही गुरुचरित्र पारायण करणं आम्हाला होत नाही किंवा स्वामीचरित्र सारामृत होत नाही. अशा वेळी जर तुम्ही 3 अध्याय जरी वाचले तरीसुद्धा त्या देवतांना माहीत आहे की तुम्ही काय करत आहात, तुमचं काय चालू आहे आयुष्यामध्ये, तुम्हाला किती वेळ आहे आणि त्याच्यानुसारच तुम्ही सेवा करायच्या असतात. असं नाही आहे की तुमच्याकडे वेळ नाही तरीसुद्धा तुम्ही सर्व हे वाचन करायचं आहे, ते वाचन करायचं आहे, ह्या गोष्टीचं बर्डन घ्यायचं, त्या गोष्टीचं बर्डन घ्यायचं आणि मग तो त्रास जो आहे तो आपल्याला होतो. कारण सेवा पण व्यवस्थित होत नाही आणि आपली कामं जी आहे तीसुद्धा व्यवस्थित होत नाही. तर त्याच्यामुळे बघा, जेवढं शक्य होईल तेवढंच करा, पण जे काही कराल ते मनापासून करा. तर आता पुढची जी गोष्ट आहे, आता तुम्हाला ह्या सेवा ज्या आहेत त्या शक्यच नाही, तर अशा वेळी तुम्ही कोणता मंत्र म्हणायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. आवर्जून हा मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. तो मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा जो मंत्र आहे दत्त महाराजांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आपण काहीच नाही केलेलं, आपण काय करावं, तर हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. किंवा मग ओम द्राम दत्तात्रेय नमः, ओम द्राम दत्तात्रेय नमः हा मंत्र जर सोपा वाटत असेल तर हा दत्त महाराजांचा अत्यंत आवडता प्रिय असा मंत्र आहे, तर तुम्ही तो सुद्धा मंत्र म्हणू शकता. म्हणजे ओम द्राम दत्तात्रेय नमः हा एक मंत्र आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा एक मंत्र आहे. या दोन्हीपैकी तुम्ही कोणताही एक मंत्र जो आहे तो या दिवसांमध्ये म्हणू शकता. बघा, सप्ताह कालावधी जेव्हा चालू असतो तेव्हा दत्ततत्व जे आहे ते आजूबाजूला आपल्या असतं आणि मग त्याच्यामुळे तुम्ही जेवढी काही सेवा कराल तर ती महत्त्वपूर्ण ठरते. मग तुम्ही ती मनातून करा, छोटी मोठी केवढीही करा, पण मनापासून केली तर तिचं फळ जे आहे ते नक्कीच आपल्याला मिळतं. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला जर शक्य असेल तर या गोष्टी शक्य नाही आहे तर तुम्ही दत्त बावनी जे आहे तिचं पठण करू शकता. त्याचेसुद्धा विलक्षण असे अनुभव स्वामी भक्तांना, दत्त भक्तांना येत असतात. तर तुम्ही आतापर्यंत जेवढे दिवस शिल्लक आहे त्याच्यामध्ये दररोज तुम्ही दत्त बावनीचं पठण जे आहे ते करू शकता. आता हे पण तुम्हाला शक्य नाही तर बघा, गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय, गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय हे अध्याय खूप प्रभावी आहे. 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हे 2 अध्याय जर तुम्ही रोज केले आतापासून तर त्याचा खूप जास्त रिझल्ट तुम्हाला मिळेल. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी एक अध्याय आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला नोकरीविषयी, व्यवसायाविषयी किंवा कामाविषयी तुम्ही डेलीची जी कामं करत आहात, म्हणजे तुमचा व्यवसाय असेल किंवा नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, पैसा येण्यासाठी, या दोन्हींचं जर कॉम्बिनेशन केलं तुम्ही तर बघा, आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हाच आपल्याकडे पैसा येतो आणि जेव्हा पैसा येतो तेव्हा कष्ट करण्यासाठी आपल्याला उमेदसुद्धा जास्त येते. तर हा 14वा आणि 18वा अध्याय हे दोनही अध्याय असे आहेत की तुम्ही जर एकत्रित या अध्यायांना पठण केलं तर नक्कीच तुमचं भलं झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे दत्त जयंती येत आहे आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने हे 2 अध्याय जे आहेत 14वा आणि 18वा, हे 2 अध्याय रोजच्या रोज वाचायला सुरुवात करा. अगदी 10 मिनिटांचं काम आहे, पण हे 2 अध्याय जर रोज वाचले तर नक्कीच तुम्हाला खूप मोठं फळ जे आहे ते या सेवेचं मिळणार आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर आवर्जून तुम्ही 10 मिनिटांची ही सेवा जी आहे ती नक्की करा, कारण आत्ताच्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या अगदी छोट्या छोट्या आहेत आणि त्या सहजरित्या पण मनापासून करा, कारण मनापासून केलेली कोणतीही सेवा छोटी किंवा मोठी नसते आणि ती जी आहे ती महाराजांपर्यंत नक्की पोहोचते. त्याच्यामुळे आवर्जून यांच्यापैकी कोणतीही एक सेवा जमली तरीसुद्धा करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. धन्यवाद.